नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अयोध्येमध्ये श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण यांच्यासह रामलला प्रतिष्ठापना होत आहे. अनेक पिढ्यांचे स्वप्न सत्यात उतरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यामुळे देशात सनातन संस्कृतीचं वैभव पुन्हा निर्माण होत असल्याचं प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी बोलून दाखवलं. ममदापूर केल, तालुका निपाणी इथं पुरातन आणि जागृत अंबाबाई मंदिरामध्ये स्वच्छ तीर्थयात्रा या उपक्रमाचा शुभारंभ करताना जोल्ले बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यामुळे अयोध्येमध्ये राम मंदिर निर्माण होत आहे. अयोध्येत राम मंदिराचं स्वप्न आपल्या अनेक पिढ्यांनी पाहिलं, मात्र आम्ही भाग्यवान आहोत कारण आम्हाला राम मंदिराची आणि रामलला पाहण्याचं मोठं भाग्य मिळालं. हा भाग्याचा दिवस मोठ्या दिमाखानं साजरा करावा असंही त्यांनी यावेळी आवाहन केलं. हाय शुगरचे संचालक बाळासो कदम यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संजय आवटे, अमर चव्हाण, प्रकाश पाटील, जयवंत पाटील, दादा पाटील, किरण चव्हाण, रवींद्र मधाळे, महावीर गोरवाडे, शीतल गोरवाडे, सत्यशील पाटील, अण्णासो पुजारी, अण्णा पाटील, अरुण भिलुगडे, काशीनाथ विलुगडे, जगदीश कोडेकर, विठ्ठल तळेकर, रावसाहेब नाईक, गीता पाटील, विश्रांती माने, सरिता पाटील यांच्यासह ग्रामस्थ, भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SB न्यूजसाठी ममदापूरहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ममदापूरचं एक पुरातन ऐतिहासिक आणि एक श्रद्धास्थान असलेलं माझ्या निपाणी तालुक्याचं ममदापूरच्या अंबिकेच्या देवळामध्ये आज येणाऱ्या 22 तारखेला आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरामध्ये कोरून ठेवण्यासारखं एक गोष्ट 2024ला आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाला 50 वर्षाच्या इतिहासामध्ये जे काही 500 वर्षाच्या इतिहासामध्ये आपल्या देशाचे सर्व पूर्वज एक इच्छाशक्ती, एक आशावादी ह्याच्यामध्ये बसले होते की राम मंदिर अयोध्यामध्ये होणार की नाही होणार. तर आज आपल्या देशाच्या मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचंद्रांचं, सीतामय्याचं आणि लक्ष्मणचं आणि रामलल्ला बाल स्वरूपामध्ये रामांचं असं रामजन्मभूमी अयोध्यामध्ये येणाऱ्या 22 तारखेला आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे 500 वर्षाचं स्वप्न साकारत्वाकडं यायला लागलं. आजच्या जनरेशनच्या आम्ही सगळे 22 तारखेला जे कोणी हे राममूर्ती प्रतिष्ठापन बघायला लागलोय, आम्ही फार सौभाग्यवान आहे, कारण आपल्या देशातल्या अनेक पूर्वजांनी हे बघण्याचं एक संधी त्यांनी आपल्या जीवनामध्ये खूप वाट बघितले, परंतु कित्येकांना हे संधी मिळाली नाही. त्या इच्छा बाळगूनच कित्येक लोक आज आपल्यासोबत नाही आहेत, परंतु आज आम्ही तुम्ही सगळेजण भाग्यवान आहोत की राम मंदिरमध्ये राम मूर्ती प्रतिष्ठापना, रामलल्लाचं प्राणप्रतिष्ठापना आज व्हायला लागले. त्या संदर्भामध्ये आपल्या प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्या देशातल्या सर्व भक्तांना, सर्व नागरिकांना एक आव्हान केलं की मकर संक्रांतीच्या एका 14 तारखेच्या शुभ मुहूर्तावरती 20 ते 21 तारीखपर्यंत आपल्या आपल्या गावामध्ये असणारे सर्व मंदिरांचं
स्वच्छ तीर्थ अभियान. स्वच्छता म्हणून.
स्वच्छ तीर्थयात्रा ह्या नावाने आपल्या आपल्या गावामध्ये असणारे आपले मंदिरांचं स्वच्छता व्हायला पाहिजे, ते सगळं सुशोभित व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून मंदिरांचं स्वच्छता करायचं. आणि 22 तारखेला राम मंदिरच्या जे काही उद्घाटनाप्रसंगी राम मूर्ती प्रतिष्ठापनाच्या एका प्राण प्रतिष्ठापनाच्या संदर्भामध्ये आपल्या देशामध्ये सगळ्या घरामध्ये दिवाळीसारखा सण साजरा केला पाहिजे. घराच्या बाहेरच्या बाजूला संध्याकाळच्या वेळेला 5 दिवे लावून आपण रामलल्लाचं एक प्राण प्रतिष्ठापनाचा उत्सव करायचा आहे. आणि मला तरी वाटतंय, सगळ्या देशवासियांना वाटतंय की प्रत्येक गावामध्ये जा, प्रत्येक घरामध्ये जावा, प्रत्येक मुलांच्या तोंडामध्ये बघा जय श्रीराम हे वाक्य आपण बघतोय. तर एक वातावरणच आपल्या देशाचं बदललेलं आहे. आपल्या सनातन संस्कृतीचं भारत देश परत आणि त्या सनातन संस्कृतीचं वैभव आज अयोध्याच्या राम मंदिरच्या एका निमित्तानं प्रत्येक घराघरापर्यंत पोचलेलं आहे. आणि अयोध्याहून आलेले अक्षता आज देशाच्या प्रत्येक घरामध्ये आपले कार्यकर्ते पोचवण्याचं काम करायला लागलेत. आणि आज मी ह्या आपले मोदीजींनी दिलेल्या एका आव्हानाला माझ्या निपाणी मतदारसंघामध्ये ममदापूरमध्ये एक ऐतिहासिक देवस्थान आहे, खूप शेकडो वर्ष पूर्वीचं देवस्थान आहे आणि खूप पवित्र आणि श्रद्धा केंद्र असलेलं देवस्थान हे अंबिकेचं देवस्थान आहे. म्हणून आज मी माझे सर्व कार्यकर्ते बंधू बहिणी सर्वांनी मिळून ह्या अंबिका देवस्थानामध्ये आज स्वच्छता अभियान केलेलं आहे. उद्यापासून माझ्या निपाणी तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी सर्व माझे कार्यकर्ते आपल्या आपल्या गावातल्या मंदिरांचं स्वच्छता कार्य करणार आहेत. धन्यवाद.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.